Hi everyone, welcome to San Infotech. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे D.El.Ed म्हणजेच D.Ed ची प्रवेश प्रक्रिया ही आता सुरू होणार आहे. तर या संदर्भात न्यूजपेपरमध्ये नोटिफिकेशन आलेलं आहे. ते नोटिफिकेशनमध्ये काय सूचना आहे ते आपण बघणार आहोत, कुठली वेबसाईट आहे ते बघणार आहोत. तर ही जी नोटिफिकेशन आहे दिव्य मराठीच्या न्यूजपेपरमध्ये आज झालेली आहे. तर हे जे आहे ते D.El.Ed प्रथम वर्ष ऑनलाईन प्रवेश सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा शासकीय कोटा अशी ही प्रसिद्धी निवेदन देण्यात आलेलं आहे. तर यासाठी ऑनलाईन अर्ज मागितले जातात आणि ऑनलाईन अर्ज करावे लागतात. या संदर्भातली जी वेबसाईट आहे ती M A A dot A C dot in याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तर सव्वीस मे म्हणजे सव्वीस पाच दोन हजार पंचवीसपासून या वेबसाईटवरती ऑनलाईन ॲप्लिकेशन भरता येणार आहे. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी तुम्हाला तुमचा ईमेल I D असणं गरजेचं आहे, तुमचा रज त्यावरती मोबाईल नंबर, आणि यासाठी अर्ज करण्यासाठी जी परीक्षा ऑनलाईन ॲप्लिकेशन फीज जी आहे ती ओपनसाठी दोनशे रुपये आणि इतर जे संवर्ग आहे त्यांच्यासाठी शंभर रुपये असणार आहे. तर ज्या कॅन्डिडेटना एकापेक्षा जास्त माध्यमासाठी अर्ज करायचा असेल तर प्रत्येक माध्यमाच्या संवर्गानुसार स्वतंत्र ॲप्लिकेशन करावं लागेल. वेगवेगळे ॲप्लिकेशन जर करायचे असेल तर. तर प्रवेश अर्ज शुल्क स्वीकारण्याची पद्धत जी आहे ते ऑनलाईन पेमेंट तुम्ही करू शकता. स्वतःच्या डेबिट कार्ड किंवा इतर वॉलेटनुसार तुम्ही यामध्ये ऑनलाईन पेमेंट करता येते. आता या प्रवेश पात्रता जी आहे, ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे, ज्यांचं कला, वाणिज्य, विज्ञान एम सी व्ही सी शाखेतील बारावी उत्तीर्ण ही याची पात्रता आहे आणि ओपनसाठी कमीत कमी एकोणपन्नास पॉईंट पाच टक्के पाहिजे आणि बाकी इतर संवर्ग यांच्यासाठी किमान चौवेचाळीस पॉईंट पाच टक्के गुण उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर व्यवस्थापन कोट्यातून प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज करणे बंधनकारक आहे. म्हणजे जे मॅनेजमेंटमधून ॲप्लिकेशन करतील किंवा ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनासुद्धा ऑनलाईन ॲप्लिकेशन करणं हे गरजेचं आहे. आणि ज्या कॅन्डिडेटला अर्ज भरताना काही तांत्रिक अडचणी असेल त्यासाठी इथे ईमेल ॲड्रेस देण्यात आलेला आहे आणि याचं जे टाईम टेबल आहे तो वेबसाईटवरती येणार आहे. तर वेबसाईट जी आहे ती मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो आहे. तर याची मेन जी वेबसाईट आहे ती म्हणजे M A dot A C dot in यावरती तुम्हाला ही राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांची ही वेबसाईट आहे. इथे तुम्हाला प्राथमिक शिक्षण पदविका प्रवेश दोन हजार पंचवीस सव्वीस इथे एक लिंक भेटेल. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक नवीन पेज इथे ओपन होईल आणि ते पेजवरती इथे सगळ्या गोष्टी असतात, जसे की इम्पॉर्टंट डेट्स आहे, इन्फॉर्मेशन आहे. आता यावरती आणखी डेट डिक्लेअर नाही झालेली, पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये हे सगळं बघणार आहोत. त्यानंतर फी स्ट्रक्चर काय असेल, याची डिटेल, तुम्हाला कॉलेजेस कुठले कुठले आहे ते इथे तुम्ही या लिंकवरनं कॉलेज सर्च करू शकता. आता ही वेबसाईट आणखी अपडेट केलेली नाही आहे, त्यामुळे अपडेटेड वेबसाईटवरती सगळी डिटेल तुम्हाला इथे मिळणार आहे, जसे की रिजन कुठलं, डिस्ट्रिक्ट कुठला, तालुका कुठला आणि या पद्धतीचे कॉलेजची लिस्ट तुम्हाला इथे येईल. त्यानंतर त्यांची फीस किती आहे, जागा किती आहे, या सगळ्या गोष्टी इथे डिस्प्ले होणार आहे. तर ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठी आपण व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. हा व्हिडिओ ज्यांना डी D.Ed करायचं आहे, ज्यांना शिक्षक व्हायचं आहे त्यांच्यापर्यंत शेअर करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. या पद्धतीचे टेक्निकल शैक्षणिक व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you very much.